नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्व साधारण राईत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार चारशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार सहाशे नव्वद रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण द्रायत सात हजार रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण द्रायत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि दर आहेत तीन हजार नऊशे पन्नास रुपये तर व त्याचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद